तर पीठ बघू शकता, पीठ इकडे पीठ जे आहे ना त्याचं प्रमाण कसं घ्यायचं. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. सोहम आणि मी थोडंसं फिरायला आलो होतो आणि इकडं मस्त आता आगमन सोहळा चालू आहे. गणपती बाप्पा येत आहेत लवकरच, तर सगळे मंडळांचे गणपती आणले जात आहेत. पण गणपती येत जरी असले ना तरी खूप लोकांना त्रास होतो रस्त्यावरती ना, खूप एक साईडचा रस्ता पूर्ण अडवला जातोय. नेक्स्ट डे मॉर्निंग आणि साहेब आमचे काल गेले बरं का <laughs> मुंबईला, त्यांचं काही शूट घेतलं नाही मी, कारण की आले आणि गडबडीत गेले. त्यांनी येताना हे ऊस घेऊन आले होते आणि बऱ्याच जणांची कंप्लेंट असते की पीठ फुगत नाही इडलीचं. तर तुम्हाला दाखवते मी कसं झाकून ठेवलेलं आहे पीठ. आणि बघू शकता इकडं कुकरमध्ये ठेवला तर अजून लवकर फर्मेंट होतं. मी काल संध्याकाळी ठेवलं होतं, त्याच्यामुळं जास्त आता 12 तासाच्या वर उलटून गेलेत आणि अगदी मस्त पीठ झालेलं आहे. प्रमाण पण आपण अगदी व्यवस्थित घेतलं ना इडलीचं तर मग तरी पीठ फुगतं बरं का. आणि थोडंसं चुकीचं प्रमाण असलं तरी मग तांदळावर पण डिपेंड आहे तुम्ही कोणत्या प्रकारचे तांदूळ वापरताय. आणि अगदी मस्त झालेलं आहे. जास्त होईल म्हणून एका छोट्या भांड्यामध्ये मी थोडंसं काढलेलं, कारण जास्त जर फुगून आलं तर मग खाली सांडू शकते, म्हणून एका दुसऱ्या पातेल्यामध्ये पण काढलेलं. तुम्ही पण नक्की ट्राय करा. असं झाकून ठेवा किंवा कुकरमध्ये ठेवून त्याला असं गरम ठिकाणी तुम्ही झाकून ठेवू शकता.
हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग, जय श्रीराम. कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल. आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. आणि मंडळी, आता मस्त असं इडलीचं पीठ भिजवले मी, छानसं असं फुगून आलेलं आहे. आणि आता इडल्या बनवणार आहे मी, पण भांडच नाही आहे इडलीचं, म्हणजे साचा नाही आहे. <laughs> आता बघू, ते भाडे म्हणजे मालक जे आहेत ना त्यांनी सांगितले देतो म्हणून, म्हणून मग घाट घातलाय. पण बघू आता विचारायला, सकाळ सकाळी कोणाकडे जायचं मागायला म्हणजे जीवावर येते माझ्या अगदी. पण आता माझ्याकडे एक आहे तिथं, पण ते ॲल्युमिनियमचं आहे, त्याच्यामुळं मी विचार केला नाही. जे लग्नातलं होतं खूप पूर्वीचं आहे, असं साचे आहेत फक्त असे पातेल्यामध्ये ठेवून उकडायचे. बघू नेक्स्ट टाईम आठवणीनं घेऊन येईल. पण आता सोमला म्हटलं इडली करू का डोसा, म्हटलं डोसा तर काय मिळतो इथं, पण इडल्या त्याला रव्याच्या मिळतात, त्या आवडत नाहीत. म्हणजे रवा इडली असते इकडं, तांदळाचीच इडली त्याला आवडते. म्हणून मग आता करायचा घाट घातलेला आहे. आणि गावी जायचा प्लॅन काय समजेन झालं आहे, जावं की नाही जावं की नाही असं झालं आहे. कारण की मग आज गेलं परवाशी मला परत मुंबईला जायचं आहे आणि आजचा आणि उद्याचा दिवस आहे, तर आजचा दिवस जाण्यातच जातो आहे आणि एक रात्र थांबायचं आणि उद्या सकाळी आणि परत यायचं, कारण परवा दिवशी मला जायचं आहे असं व्हायला लागलं आहे. मग काय विचार करायला मी जावं की नाही, कारण की इतकी दगदग दगदग होते. मग आता मुंबईला परत आता गणपती, मग पुण्याला जायचं आहे परत. अरे देवा देवा, बघू लई दगदग करते तशी मी, झेपत नाही मला तरी पण. <laughs> चला मंडळी, आता की नाही इथं बरण्या बरण्या बघा सगळ्या घासून ठेवल्यात आणि आता डाळी वगैरे त्याच्यात जरा ओतून ठेवते. म्हणजे ज्या रिकाम्या होत्या काय काय थोडंसं लाडू वगैरे केले, सगळं तो गूळ वगैरे होता ना, पावडर वगैरे ते सगळं थोडंसं स्वच्छ करून ठेवलं आहे. आता थोडंसं ठेवून देते सगळं. चला वेळ न घालवता मस्त असा नाश्ता बनवूया, इडली आणि सांबार बनवायचं रे सोमा, फक्त आमटी बनवू का मग मसूरच्या डाळीची? मग चटणी नारळ आणलाय काल. आणि चला काय नाही आता <laughs> काय सांगायचं.
तशा तर जेवढ्या पण बरण्या रिकाम्या होत्या किंवा सगळ्या ज्या काय सामान खराब झालेलं ते सगळं मी क्लीन करून ठेवलं आहे. पण ही थोडीशी माझ्याकडं मसूरची डाळ तिकडं होती, मी डीमार्टमधून आणलेली आणि मला थोडी पण जास्त होत होती. म्हटलं सोहमकडं डाळ संपलेली, म्हटलं त्याला विचारलं घेऊन येऊ का, तर थोडीशी या पाव किलो असेल तर आण बोललेला, म्हणून मग घेऊन आले. आणि आता हे बरण्या रिकाम्या केल्यात, बरणी रिकामीच नव्हती एक पण. आणि ह्याच्यामध्ये की नाही तो गूळ होता, गूळ पावडर खूप जुनी पावडर होती, त्यांना वापरलीच नाही, थोडीशीच होती, म्हटलं टाकून दिली आणि खाली करून घेतलं आहे. आणि मग त्याच्यामध्ये आता डाळ ओतून ठेवून दिली आहे.
हे आहे आमच्या सोहमचं कॉफी मशीन. आणि हे बघा साचा आणला आहे त्यांचा मागून, मी जरा धुवून घेते, त्यांनी धुवून दिलं आहे. बघा असं डब्यावरती असं इथं ठेवते मी आणि इथं हे ठेवते आणि इथं असा मोबाईल ठेवते, कारण ठेवायला दुसरं काय नाही. <laughs> कसं करायचं मग. असं ते माहिती रे, ज्यूस प्यायचं का हा काय
हम्म.
किती ठेवलं ना कसं पण तरी पण असा पसारा होतोच होतो. आवळा ॲलोवेरा ज्यूस. आणि त्याचं हे कुठं आहे आहे ना, हे माझ्यासाठी, हे सोमसाठी. आवळा ॲलोवेरा ज्यूस. पाणी घालायचं याच्यात तेवढंच. बसून प्यायला पाहिजे. आता पिते, चव छान लागते पण. हे तर जगासंगे ब्रह्मज्ञानी आपण कोरडं पाषाणाचं झालंय. <laughs>
काय?
म्हणजे बसून प्यायचं असतं रे, पाणी म्हणा ज्यूस म्हणा काय पण बसून प्यायचं, उभं राहून प्यायचं नाही, गुडघे दुखतात नंतर. सांगायला आपण सगळ्यांना सांगतो ह्या बसून प्या बसून प्या, बाबा पण सांगतात ना आम्हाला, त्यांनी पितात, त्यांनी प्रॉपर फॉलो करतात साहेब आमचे. असं आहे ना आवळा ॲलोवेरा
वरती कसलं पीठ आहे?
एक्स्ट्रा होतं ना ते.
हम्म. एवढंही पीठ केलीस आहे का?
तर बघ मी आता खातोय का एवढं गावाला जातोय म्हणून. हे घे सोनू तुझं. आणि सोम काय विचार होता, त्याला वेळ नसतो तो कॉलेजला सुट्टी आहे त्याला, म्हणून तो शूटिंग करायला, नाही तर शूटिंग करायला इथं कोणी नाही आहे. पीठ बघू शकताय, हे कुठे गेलं ते हलवायसाठी पळी. पीठ इकडे थंडी आहे आणि म्हणतात फुगत नाही फुगत नाही. आपण थोडंसं थंडी जरी असली ना तरी बघा जाळी बघा त्याला अगदी पिठाला कशी आली आणि अगदी हलक्या इडल्या होतात अशामुळं. मीठ वगैरे सगळं मी आधीच घालून ठेवते, आत्ता काही घालत नाही मी याच्यात. आणि इडलीचं पीठ जे आहे ना त्याचं प्रमाण कसं घ्यायचं, तर 4 वाट्याला 1 वाटी उडदाची डाळ घेते मी. तुम्ही जर 3 वाट्या घेत असाल तर थोडंसं कमी घ्यायचं, उडदाची डाळ खूप घालायचं नाही, तांदूळ थोडा जास्त असतो याच्यामध्ये. आणि 1 वाटी पोहे, 1 वाटी उडदाची डाळ, 4 वाटी तांदूळ आणि थोडंसं मेथी दाणा, एवढंच घालायचं, बाकी काही नाही. आणि असं छान फेटून की नाही जरा लवकर ठेवायचं. आता थंडी आहे तर मी बघा काल 5 वाजता केलं होतं हे, सकाळी 6 तास भिजवायचं, म्हणजे कमीत कमी 6 तास भिजवलं पाहिजे डाळ तांदूळ. आणि त्याच्यानंतर मी 5 वाजता केलं होतं काल, आणि आता दुपार झालं ते सकाळचे 7 वाजलेत, म्हणजे 12 तास उलटून गेलेले आहेत.
7:30 वाजले.
हां, 7:30 होत आले. तर पीठ असं अगदी भारी आले आणि त्याच्यातच मीठ बीट सगळं घालून ठेवायचं. आणि की नाही ते इडलीचा तांदूळ जर नसेल ना आपल्याकडं तर साधा तांदूळ असतो आपलं तो वापरला तरी चालतोय, पण की नाही खूप असं बारीक करायला जायचं नाही, अगदी थोडंसं अगदी बारीक करावं असतो ना त्या टाईपचं करायचं टेक्स्चर, म्हणजे असं इडलीचं पीठ फुगतं. अगदीच बारीक केलं ना आणि तुमच्याकडे जर इडलीचा तांदूळ नसेल तर मग ते चांगल्या होत नाहीत, त्याच्यात चिकट होतात अशा आणि अशा फुगत नाहीत चांगल्या. त्यामुळे की नाही नेहमी इडली करताना लवकर करून झाकून ठेवायचं आणि त्यामुळे असं पीठ होतंय, थंडीत पण होतंय. तुम्हाला जर कुकरमध्ये ठेवायचं असेल तर ठेवू शकता, माझा कुकर छोटा आहे त्यामुळे त्याच्यामध्ये ठेवलेलं नाही मी. आणि हे भरेल म्हणून ह्याच्यात ठेवलेलं आहे बघा, हे पण अजून पण भारी फुगतंय, काही गरज नाही. म्हणजे असं बऱ्याच जणांची कंप्लेंट असते की कसं फुगणार वगैरे, मला पण वाटलं होतं आधी होईल की नाही, पण होतंय होतंय, केलं की होतंय. चला सुमो हे घे तुझं पिऊन आता, आणि मी हे जरा घासून घेते. चला मी हे घासून घेतलं हे सगळं, आता गॅस चालू करूया. पाणी गरम करून घेतलंय किटलीत, म्हणजे लवकर उकळेल. तेल लावून घेते जरा जरा.
गळतंय ना त्यातनं खाली तेल गळतंय म्हटलं.
ह्याच्यात होल आहेत बघा असे. पूर्वी असे साचे होते ना, ह्यांना होल असायचे. आता असे होल नसतात ह्याच्यानं. म्हणजे माझ्याकडे जे आहे ते कशाला होल नाही आहे, त्याला खूप सारं होल आहेत. त्यात कपडा घालायचा आहे म्हणून असं आहे सोनू. कपडा कुठं घालत बसतो. मीठ झाले का बरोबर? आणि इडली फक्त 10च मिनटं वाफवायची, जास्त वाफवायला जायचं नाही. चला आता झाल्यानंतर दाखवते. आता नारळ फोडून घेते चटणी वगैरे करायसाठी. आणि इथं की नाही ह्या रूममध्ये उजाडलेलं समजतच नाही <laughs> किती कधी 7 वाजले काय, कारण की खिडक्या ज्या आहेत ना त्या खूप अशा आजूबाजूला घरं आहेत, त्याच्यामुळे असा उजेड पटकन येत नाही. चालायचंच. ते हे घे चालेल, मिरच्या पण घे, मिरच्यावरती ठेव. खाली लागले धुतलेले मी.
हायकोर्टनं पतंजलीला आणि याला नोटीस टाकली.
कशाबद्दल पण
तुमच्या टूथ पावडरमध्ये फिश एक्स्ट्रॅक्ट आहेत. ऑलरेडी
ते असं धुवायचे नळाखाली सगळं आधी धुतलंय मी ते, पण ते आता तिथं हे लागलं ना, पाणी होतं. ठेव तसंच त्याच्यावरती. नारळ जरा फोड बघू.
भारतामध्ये कायदा आहे ना आता की तुम्ही प्रत्येक जितके पण आपल्या भारतामध्ये प्रोडक्ट्स असतात त्याच्यावर असं लेबल असतं व्हेज नॉनव्हेजचं. व्हेजिटेरियनला ग्रीन डॉट, नॉनव्हेजला रेड डॉट. त्यांच्या टूथ पावडरवरती <coughs> व्हेज डॉट आहे, रेड डॉट, हे ग्रीन डॉट.
आणि त्यांनी फिशमधनं घेतले ते.
हा, पण त्यामध्ये फिश एक्स्ट्रॅक्ट आहे. ते लॉ टूथ पावडर कुठली तरी आहे की दंत Tooth powder.
पतंजलीची कुठली पण दंतकांती. अरे बापरे.
लगाव जोर. ते नंतर गाळून घेता येईल की बाळा. अरे, असं करू नको पोरा. एकच वाटी लागेल आपल्याला का दोन लागतील? दोन नाही लागत. मग खाते एवढी चटणी. हे काढ, हे राहू द्या. तर मंडळी, 10 मिनटं झालेली आहेत, आता बघूया. आणि इडली बघू शकता आकाराने केवढी फुगली, अगदी सॉफ्ट. तर थंड करायचं आहे जरा. त्याच्यामध्ये दुसरं पाणी ओतून ठेवायचं. एक 2-3 मिनटं तरी ह्याला थंड व्हायला लागतात. म्हणजे थंड झालं की साच्यात निघायचे. बघ, दाखवते तुम्हाला किती सॉफ्ट झाले. आमच्या सोमला लई अशा सॉफ्ट आवडत नाहीत. <laughs> सॉफ्ट झालेत त्या खूप साऱ्या. बघा, अगदी सॉफ्ट आहे. अशी इडली हलते आहे. जाळी पण बघ अगदी जवळून किती छान पडल्या. ॲक्च्युली याच्या खाली काहीतरी ठेवायला पाहिजे.
या मंडळी, मस्त असं गरमागरम इडली खायला. असं तर कोणी येत नाही, पण <laughs> डिजिटल असं बोलवायला लागते, आपली पद्धत आहे तशी बोलवायची. आणि छान अशी इडली बनवा तुम्ही पण. असं म्हणू नका की थंडीमध्ये आता kolhapur साईडला तर खूप थंडी असते, मुंबईत तर काय बनते पीठ, पण इकडे पण बनतं. <laughs> चला आता सोमला देते आणि मी पण खाऊन घेते. वेळ झालेला आहे, 8 वाजलेत. तर जाऊ आम्ही. बघू, सोमची खूप इच्छा आहे त्याच्यामुळे चालली. <laughs> चला त्याला देते आता.
असं
काय पडलं माती? चलो खाओ इडली. इधर का इडली, रवा इडली नहीं पसंद आपको?
कुणाला आवडते ती?
इकडे तेच म्हणते ना, पण अशी नसते ना ते, अशी रवरवीत लागते ना, रव्याची टेस्ट शेवटी येणार ना रवा इडली म्हणजे.
टेस्ट पण वेगळी असते, टेक्स्चर पण वेगळं असते. खात असतील काही लोक, आवडत असेल.
तू कधीच खात नाहीस? <laughs> त्याला आईचीच इडली पाहिजे.
जातच नाही कधी खायला, म्हणजे काय वेगळीच चव असते.
चांगली झाले ही.
अरे नाही.
आपण तर साऊथ इंडियन पोरांना आमच्या सगळ्यांना दोघांना पण आवडते साऊथ इंडियन. आम्ही सगळ्यांनाच आवडते घरात ना. सुमो नेहमी म्हणते आपल्या घरात कित्येक वर्षापासून लहान.
मुंबईत भरपूर तसं ते हे पण आहे ना, म्हणजे भरपूर लोक खातात साऊथ इंडियन आणि आपल्या घरात पण बनतंय.
आणि आपल्या घरात पण आपण लई लहानपासून गोव्यात असल्यापासून आपण बनवतो. गोव्यात काय गावाकडे फक्त बनवायचं नसेल जास्त, इडल्या करायच्या व बाकी सगळे पदार्थ मी करते की नेहमी. टेस्ट बेस्ट, मीठ बरोबर आहे.
झाले बरोबर.